नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओत आदिवासी एकता परिषदचे कार्यकर्ते आणि कष्टकरी संघटनेचे कार्यकर्ते वाहनगाव कापशी रोड या ठिकाणी महाआंदोलन काढलेलं आहे आणि पेसा भरती झालीच पाहिजे या कारणाने या ठिकाणी आदिवासी बंधू सर्व या ठिकाणी रस्त्यावरती बसलेले आहेत, तर मोठे आवाजाने घोषणा देत आहेत. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, आज नॅशनल हायवे चारोटी या ठिकाणी मोठ्या संख्येने आंदोलन त्या ठिकाणी काढलेलं होतं, कारण पेसा भरती ही झालीच पाहिजे. या पेसा भरती ही होई नाही, त्याच्यामुळे पेसा भरती झालीच पाहिजे या कारणाने त्या ठिकाणी मोठ्या संख्येने आंदोलन काढलेले होतं. आणि त्याच्यानंतर वाहनगाव कापशी रोड या ठिकाणी कष्टकरी संघटनाचे कार्यकर्ते आणि आदिवासी एकता परिषदचे कार्यकर्ते त्या ठिकाणी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आंदोलन काढलेलं होतं. आणि ते ठिकाणचं आदिवासी एकता परिषदचे कार्यकर्ते भरत वायडा ये दादा आणि त्याच्यानंतर कष्टकरी संघटनेचे कार्यकर्ते रघुनाथ सुतार हे थोडक्याशी पेसा भरतीविषयी थोडक्याशी तुम्हाला माहिती सांगणार आहेत या व्हिडिओत. तर फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. चला, व्हिडिओला सुरुवात करूया.
सगळ्यांना जोहार. मी आदिवासी एकता परिषदचा आणि भूमिसेनेचा कार्यकर्ता आहे. 1 ऑगस्टपासून नाशिक येथे जे आदिवासी विद्यार्थी आणि D.Ed B.Ed झालेली किंवा नोकर भरतीसाठी जे उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही इथे रास्ता रोको ठेवलेला आहे. 1996ला पेसा कायदा अंमलात आला आणि 2014ला शासनाने पुन्हा एक GR काढला आणि त्याच्यात 17 संवर्गातली पदं ही आदिवासींसाठी राखीव ठेवण्यात आली. पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून 1 ऑगस्टला झाला, पण जिल्हा झाला आणि आमचा पूर्ण नाश झाला. जिल्हा झाल्यापासून आजपर्यंत फक्त आदिवासींना, इकडल्या स्थानिकांना, आदिवासी नाही तर इकडला स्थानिक पण कोणालाही नोकरी भेटली नाही. फक्त आंदोलन करायला लागते पाण्यासाठी, रस्त्यासाठी, शाळेसाठी, दवाखान्यासाठी. फक्त आंदोलन करून इकडले स्थानिक भूमिपुत्र केसेस होणं ह्याच्यामध्ये गुंतलेलं आहे. पेसा भरती झाली पाहिजे. जवळजवळ 1600 शिक्षक पालघर जिल्ह्यामध्ये राखीव जागा आहेत, परंतु जिजाऊसारख्या काही संघटना आहेत की ज्यांनी स्टे आणला आहे किंवा जे समाजकंटक आहेत की ज्यांना आदिवासींना कामावर रुजू झालेलं पाहवत नाही, अशा लोकांनी जाणून बुजून याच्यावर स्टे आणून आदिवासींच्या आज 10 वर्ष झाली, ते जी सगळी आपले विद्यार्थी आहेत किंवा जे नोकरीला पात्र लोक आहेत ते घरी बसलेले आहेत. तर ह्याच्या पुढे सरकारने आम्हाला सहकार्य करावं आणि पेसा भरती लवकरात लवकर झाली पाहिजे, नाहीतर अन्यथा आम्ही दुपारून नॅशनल हायवेला जाणार आहेत आणि चारोटी हायवे जो बंद आहे त्याला पण आम्ही पूर्णपणे सहकार्य करणार आहोत आणि ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन करू असंही मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. जोहार.
पेसा भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेसा भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
हमारे गांव में हमारे गांव में.
हमारा
समाजामध्ये जी पेसा भरती आहे, त्या पेसा भरती संदर्भात आज 1 ऑगस्ट आणि आज 2023 चालू आहे, 23 दिवस झालेले आहेत आणि मुलं नाशिकला उपोषणाला बसलेली आहेत. शासनाला आमच्या जी पेसा भरती आहे ही शासनाला आमची मुलं नको आहेत. आम्हाला गुलामगिरीमध्ये कसं जगायचं? कारण आमची जर मुलं जर पुढे शिकून जर पुढे मोठी झाली तर मग यांची कामं कोण करणार? यांची जी कामं आहेत, मोठे मोठे पदाधिकारी ते सचिवालयामध्ये भरती व्हायला लागलेले आहे, पण आमची जी पेसा भरती 17 पदं आहेत ती छोटीशी पदासाठी सुद्धा आम्हाला आज मोठा संघर्ष करायला आहे. आणि आज आम्ही हा 10 वर्षापासून संघर्ष 2014 पासून करत आहे. तर याच्या पुढे जर त्यांनी जर ही पेसा भरती संदर्भात योग्य ती का म्हणजे हे करून पेसा भरती करावी अशी आम्ही विनंती करत आहे. जर नाही केला तर याच्या पुढे फार मोठा संघर्ष होण्याची तयारी आम्ही ठेवलेली आहे. जोहार.
नमस्कार, मी रघुनाथ सुतार, एक शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता आहे. आज जे प्रत्येक ठिकाणी माहोल तयार झालं ते हे सरकारच्या निष्काळजीपणामुळे, कारण पेसा भरती ही पेसा क्षेत्रामध्ये व्हावी म्हणून अनेक वर्षापासून मागणी करतोय, परंतु बाहेरून लोक येऊन नाही ती शिक्षक सांगा की इतर ठिकाणी जी आदिवासींची राखीव जागा आहे तिथे इतर ठिकाणावरून येऊन ना पदं भरली जातात. म्हणून आम्ही आज हा रस्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून पूर्ण शासनाला एक निवेदन दिले, मेसेज पोहोचवतोय की आमची जी जागा राखीव जागा आहे तिथे आमचीच लोक लागली पाहिजेत, म्हणून आज आमचा हा रस्ता रोको आंदोलन चालू आहे. आणि आजच नाही तर आम्ही जर हे सरकारनं आज आमची जे उपोषणाला लोक बसलेले आहेत नाशिक येथे, ते जर आजपर्यंत त्या लोकांनी सरकारने कुठलीच दखल दिलेली नाही, तर आमचं एवढंच सांगणं आहे की जर सरकार आज पण दखल देत नसेल तर आम्ही यापुढेही अशी आंदोलनं चालू ठेवू. एवढंच सांगून दोन शब्द संपवतो.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.